शिरवणे येथील राजीव गांधी उड्डाण पुलाच्या खाली आशीर्वाद रुग्णालय जवळ असणारे सुनील देशी दारूच्या दुकानावर समाजसेवक रुपेश ठाकुर यांनी आक्षेप घेत कारवाई करण्याची मागणी केली. सदर देशी दारूच्या दुकानाला कोणत्या कागदपत्राद्वारे परवानगी देण्यात आले? सदर देशी दारूचे दुकान ज्या इमारतीमध्ये आहे ती इमारत Navi Mumbai मनपातर्फे धोकादायक म्हणून घोषित केली असताना या इमारतीमध्ये देशी दारूचे दुकान उघडण्याची परवानगी कोणी दिली, असे एक नाही तर अनेक प्रश्न रुपेश ठाकुर यांनी उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांना विचारत चांगलेच धारेवर धरले. सुनील देशी दारूच्या दुकानाची निष्पक्ष चौकशी व्हावी आणि तत्कालीन दोषी अधिकारी, आतापर्यंत या गंभीर विषयाकडे दुर्लक्ष करणारे अधिकारी आणि या देशी दारूच्या मालकावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी समाजसेवक रुपेश ठाकुर यांनी केले. उत्पादन शुल्क विभाग अधिकाऱ्यांची भेट घेत त्यांना ही मागणी करण्यात आली असून पुढील आठ दिवसात योग्य ती कारवाई केली जाईल असे आश्वासन उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिले. पुढील आठ दिवसात सुनील देशी दारूच्या दुकानावर योग्य ती कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा समाजसेवक रुपेश ठाकुर यांनी दिला आहे.
मी बावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी अनधिकृत देशी दारूवर एक तक्रार दाखल केली होती आणि संबंधित तक्रारी संदर्भात उत्पादन शुल्क खात्याकडे मी सलग पाच वेळा येऊन गेलो. त्याच्यानंतर मी सलग एक एक महिन्यानंतर एक आर टी I दे त्यांना दिला होता. शून्य कारवाई झालेली आहे. कारण हा विषय इतका किचकट आहे की एखादं बार, एखादं देशी दारूचं दुकान किंवा एखादं वाईन शॉप किंवा एखादं पब याची नियमावली काय आहे की तुम्ही जेव्हा एखाद्या हॉटेलची जेव्हा परमिशन देतो उत्पादन शुल्क, तर त्या संदर्भात आपल्याला काय कागदपत्र आवश्यक असतात. तर गा त्यांनी मला ज्या आपण देशी दारूवर आवाज उचललेला आहे ते म्हणतात की गावठाण क्षेत्रामध्ये दोन हजार बारा नंतर आम्ही अशा हॉटेल्सना परमिशन देण्याचं बंद केलं. मग मी त्यांना विचारलं होतं की दोन हजार बारा नंतर जी परमिशन तुम्ही बंद केली त्याच्या अगोदर ती परमिशन का होती? तर त्यांनी सनद प्रॉपर्टी, प्रॉपर्टी कार्ड किंवा असेसमेंट उतारावर त्या परमिशन देत होत्या. पण माझं इथे जे ॲप्लिकेशन आहे या ॲप्लिकेशन मी सरळ सरळ मेन्शन केलं आहे की संबंधित बारला Navi Mumbai महानगरपालिका अनधिकृत बिल्डिंग म्हणून घोषित करते. म्हणजे दोन हजार नऊ साली त्या बिल्डिंगचे काहीतरी खोकट खोटे कागदपत्र इथं सबमिट झाले होते. त्या संदर्भात सलग तीन महिने मी इथे येतोय, पण उत्पादन शुल्क खात्याकडून काहीही रिप्लाय नाही आहे, नाही आर टी आयला. म्हणजे उत्पादन शुल्क खात्यामध्ये पण मोठा भ्रष्टाचार झालेला आहे का? आठ दिवसामध्ये वेळ दिलेली आहे तर इतक्या तीन महिन्यामध्ये त्यांनी एकही पत्रव्यवहार संबंधितांना दिलेला नाही आहे. आणि त्यांना मी आज इथं विचारले की तुम्ही इथं कारवाई करत नाही तर तुमच्याकडे तसले राईट्स नाही आहेत का? तुम्ही ठाण्याला अर्ज करा, इथे अर्ज करा, मग तुमच्याकडे राईट्स नाहीत, मग असे ऑफिस उघडून तुम्ही इथं का बसलेलात? सरकारची लाईट, पाणी आणि तुमचा पगार हा वेस्ट जातोय.